मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, सस्नेह नमस्कार. मागील 24 दिवस मार्च महिन्यामध्ये मुंबई येथील आझाद मैदानावर आपण बेमुदत आमरण उपोषण करून राज्य शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. राज्य सरकारने 5 महिन्याची मुदतवाढ दिली खरी, पण त्यामध्ये आपण समाधानी नाही आहोत. आपणाला कायमस्वरूपी रोजगार मिळवायचा आहे. त्याकरिता दिनांक 19 एप्रिल रोजी शेगाव येथे या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भातलं नियोजन करण्याकरिता आणि कायमस्वरूपी रोजगारासंदर्भात नागपूर येथील आंदोलन यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आपणाला विचारविनिमय करण्यासाठी दिनांक 5 एप्रिल 2025 वार शनिवार सकाळी 11 वाजता उदगीर येथील हावगी स्वामी मठासमोरील नवीन विश्रामगृह येथे आपणाला भव्य आणि दिव्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मी या मेळाव्याला मीही येतोय आणि आपणही या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.